आदरणीय मराठी बोलणारे, ऐकणारे आणि समजून घेणारे माझे प्रिय मित्रमंडळींनो, चित्रपटसृष्टीचा आदर करणारे माझे प्रेक्षक वर्ग आणि खऱ्या आयकॉनचे चाहते वर्ग, आज आपण रीमा लागू यांचे जीवन आणि वारसा साजरे करण्यासाठी जमलो आहोत. ज्या स्त्रीच्या कलात्मकतेने सीमा ओलांडल्या आणि लाखो लोकांच्या हृदयात ज्यांनी स्थान घेतलं अशा रीमाजी. एकवीस जून एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी मुंबईत जन्मलेल्या नयन भडभडे म्हणजेच रीमा लागू. रीमाजींनी मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील आपल्या अफाट प्रतिभेने आपल्याला आकर्षित केले. त्यांची आई मंदाकिनी भडभडे स्वतः एक ख्यातनाम मराठी रंगमंचावरील अभिनेत्री. त्यांच्या प्रभावाखाली असलेल्या कला कलेबद्दलच्या अतुलनीय उत्कटतेने त्यांचा प्रवास लवकरच सुरू झाला. मोठी झाल्यावर रीमाजींनी उल्लेखनीय प्रतिभा दाखवली आणि ते स्पष्ट होते की त्यांनी आपला ठसा उमटवण्याचे ठरवले होते. त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात मराठी रंगमंचावर झाली आणि त्यांच्या अतुलनीय अष्टपैलुत्वामुळे त्या मराठी आणि हिंदी दोन्ही मनोरंजन क्षेत्रात त्यांनी पटकन एक प्रिय नाव बनवलं. पण ती प्रेमळ, शहाणी आणि कधी कडक आईची भूमिका होती जी त्यांना खरोखरच आमच्या आठवणीमध्ये अमर करते. मैने प्यार किया, हम आपके है कौन, वास्तव सारख्या चित्रपटात आणि कुछ कुछ होता है अशा चित्रपटात रीमाजींनी आईंच्या भूमिकेची पुन्हा व्याख्या केली, ज्याने मुख्यत्वे पारंपरिक राहिलेल्या चौकटीमध्ये राहिलेल्या आई त्याला नवीन काळातील संवेदनशील आई बनवलं. तिच्यामध्ये आम्ही अशा माता पाहिल्या ज्या प्रेमळ पण कणखर, विनोदी पण दृढनिश्चयी होत्या. आधुनिकता आणि कलात्मकता यांचे मिश्रण त्यांनी भावना इतक्या खोलवर चित्रित केल्या की त्यांची पात्रे आमच्यासाठी वैयक्तिक बनली. जणू त्या आमची आई, आमची मार्गदर्शक, आमच्या शक्तीचा स्रोत आहेत असंच वाटतं. रीमाजींचा प्रवास केवळ सिनेमापुरता मर्यादित नव्हता. त्यांची प्रतिभा टेलिव्हिजनमध्येही पसरली. श्रीमान श्रीमती, तू तू मैं मैंमधील त्यांच्या भूमिकांनी त्यांची अविश्वसनीय कॉमेडी टायमिंगचे प्रदर्शन करताना आम्हाला हसायला लावलं. या भूमिकामुळे त्या आमच्या घरापर्यंत पोचल्या. आठवडा आठवडा असं करत त्यांच्या अष्टपैलुत्वाचा आणि चिरस्थायी आकर्षणाचा दाखला मिळाला. आपला सांस्कृतिक वारसा समृद्ध करण्याचा वारसा सोडून चा मराठी चित्रपटसृष्टीवरील निर्विवाद प्रभाव पडला. महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार, व्ही. शांताराम पुरस्कार यासारखे पुरस्कार जिंकून त्यांनी आपल्या मुळाप्रती असलेल्या समर्पितचे उदाहरण दिले आणि मराठी कला आणि संस्कृतीशी यांची जोडणी त्यांच्या ऑनस्क्रीन अभिनयाप्रमाणेच जिवंत असल्याचे दाखवून दिले.
त्या ऑफस्क्रीन एक दयाळू, नम्र आत्मा होत्याच, जिने अभिनेता आणि कृपेने आई म्हणून तिच्या भूमिका संतुलित केल्या. त्यांची मुलगी मृण्मयी लागू आज त्यांचा वारसा पुढे चालवत आहे. ते फक्त एक अभिनेत्री म्हणून नाही, तर एक थिएटर दिग्दर्शक म्हणूनही त्यांच्या आईनी आईंचा अभिमान जपलेली मशाल जिवंत ठेवत आहे. अठरा मे दोन हजार सतरा रोजी जेव्हा रीमाजींना आपण गमावलं, तेव्हा असं वाटलं की जणू त्यांच्याबरोबर उबदारपणा, शहाणपणा आणि प्रतिभेचा संपूर्ण युग शिल्लक आहे की नाही. तरीही त्यांचा वारसा कायम आहे. त्यांचा अभिनय, त्यांचा आवाज, त्यांची भावना अमर आहेत. प्रत्येक चित्रपटात त्यांनी साकारलेला प्रत्येक सीन हा एक महत्त्वाचा भाग आहे. तर रीमा लागू यांचा एक केवळ अभिनेत्री म्हणून नव्हे, तर भावना, शक्ती आणि प्रेमाची संस्था म्हणून सन्मान करूया. भारतीय चित्रपटसृष्टीची आई, मराठी रंगभूमीचा आत्मा आणि लाखो लोकांची लाडकी व्यक्तिरेखा म्हणून त्या कायम आपल्या हृदयात राहतील. धन्यवाद.